माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि भोगी सणाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे भोगी. तर असं म्हणतात की भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या 3 दिवशी सूर्यनारायणाची भक्ती करायची असते, सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं असतं. असं केलं ना, 3 दिवस तुम्ही जर भक्ती केली सूर्यदेवांची तर ती अधिक फलदायी असते असं म्हणतात. तर बघा, छान असा शेंगसोला केलेला आहे, मसाले भात केलेला आहे, वाटाणा घालून लोणी आणि बाजरीची भाकरी. देवपूजा झालेली आहे, देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि सगळा स्वयंपाक आणि जे काही काम होतं ना तर ते माझं 11 वाजेपर्यंत आटपलेलं आहे. 11 11:30 वाजता घरातली माणसं जेवायला बसतात नेहमीप्रमाणे. आमच्याकडे नाश्ता नाही केला जात, सकाळी सकाळी जेवण केलं जातं. तर आम्ही जेवायला बसलेलो होतो. जेवण वगैरे झालं दुपारची. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करूया. तर ही संध्याकाळची रेसिपी आहे. तर आत्ता करत आहेत सासूबाई पावट्याची आमटी. तर त्यांच्या हातची जी कालवण आहे ना ती छान लागतात. तर सातारी भागात आमट्या वगैरे जे करतो ना त्यांना कालवणं म्हणतात. तर आमच्याकडचं कालवणाची रेसिपी मी तुम्हाला सांगते. तर आता पावट्याची आमटी करते ना, लोखंडी तवा आहे हा, छान असा लोखंडी तवा, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे त्यांनी आणि त्यानंतर लसूण चेचून घातलेला आहे. तेलामध्ये भाजला लसूण की टोमॅटोची पेस्ट त्यामध्ये घातलेली आहे. टोमॅटोची पेस्ट भाजली की लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि बाजरीचं जे पीठ आहे ते त्यामध्ये घालून ते बाजरीचं पीठ भाजलेलं आहे. आणि बाजरीचं पीठ भाजलं की लगेच ताजे सोललेले जे पावटे आहेत रानातले ते त्यामध्ये घालून परतून घेतलेले आहेत आणि गरम पाणी ओतलेलं आहे. बस एवढंच फक्त ह्या कालवणाला पदार्थ वापरलेले आहेत, म्हणजे इन्ग्रेडियंट्स आहे ना इतके कमी घातलेले आहेत. आता ही जी आहे ना ती वाळलेली कोथिंबीर आहे. तर खूप सारी पेंडी होती ना कोथिंबीरीची, तर ती नासून जाते, मग ती छान उन्हामध्ये वाळवून ठेवली तर खूप छान असा वास त्या कोथिंबीरीचा येत होता, जरी ती वाळलेली असली तरी. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट वरून घातलेला आहे. तर हे कालवण जे आहे तर ते बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर कुस्करून खायला खूप भारी लागतं. तर नक्की करून पहा. घरगुती लाल तिखट घातलेलं आहे, तुम्ही जे वापरत असाल ते घरगुती लाल तिखट तुम्ही घाला यामध्ये आणि नक्की ही पावट्याची आमटी करून बघा.
चला, जेवणं बिवणं झालेली आहेत आणि आता निघालेलो आहोत मार्केटला. तर बरीचशी कामं आहेत, तर चला. तर हो का आपला आंबा आहे आणि आंब्याला इतका छान मोहर आलेला आहे, पण आता तो टिकला तर गळून गेला तर काय खरं नाही. पण खूप छान भरलं आहे ह्यावेळेस आंब्यानी झाड आणि म्हणजे मोहर. आता आंबे येतील म्हणजे उन्हाळ्यामध्ये, तर मोहर खूप छान फुटलेला आहे झाडाला. आता बघू औषध वगैरे, एका झाडासाठी कुठं औषध फवारायचं असं वाटतं, पण हा जो आंबा आहे ना एक नंबर आंबा आहे, खूप छान लागतो. तर चला, खाली आले होते तर म्हटलं चला तुम्हाला जरा आंब्याचं झाडसुद्धा दाखवूया आणि मोहरसुद्धा छान फुटलेलं आहे. मार्केटमधून आले आत्ताच आणि काय काय आणलेलं आहे, काय काय शॉपिंग केलेली आहे शेअर करायचंच आहे मला. घरात बराचसा पसारा पडलेला आहे आणि त्याचबरोबर ना ब्लाऊजसुद्धा कटिंग करायचं आहे मला. तर हे बघा, इथे ब्लाऊज मी पीस मांडून ठेवलेला आहे, ब्लाऊज पीस. तर ब्लाऊज कटिंग करायचं आहे मला. उद्या आहे संक्रांत. संक्रांतीला साडी यावर्षी काळ्या कलरची घालायची नाही आहे, म्हणून वांगी कलरची आहे, मरून कलर म्हणू शकतो आपण. तर मार्केटमध्ये गेले होते, छान अशा आयब्रोज वगैरे करून आलेले आहे. घरी करता येत नाही आणि जे काही मला घरी करता येतं म्हणजे वॅक्स वगैरे, तर ते मी घरी केलेलं आहे. आणि आता विचार केला की जरा चेंज करूया, कारण साडीवर काय होतं, साडी अशी छान काटापदराची असेल का नाही, तर बघा अशी साडी नेसलेली आहे आज मी आणि चेंज करणार होते, तर तेवढ्यात म्हटलं तुमच्याबरोबर काय काय आणलेलं आहे, काय काय वस्तू, तर त्या तुमच्याबरोबर शेअर करूया. तर हे आणलेलं आहे बघा, तर हे मंगळसूत्र आणलेलं आहे, छान दिसतंय ना. तर ते एका व्यक्तीला मला वाण द्यायचं आहे म्हणून आणलेलं आहे. आणि त्याचबरोबर मेहंदीचा कोन आणलेला आहे. त्यानंतर बांगड्या घालून आलेल्या आहे, बांगड्या भरलेल्या आहेत.
तर काही छोटी मोठी खरेदी करायची होती ती केलेली आहे. अगदी अर्जंट नव्हती, पण सणावाराला सहज असा फेरफटका मारावाच वाटतो गावामध्ये. मेहंदीचा कोन, नेल पेंट आणि काही घ्यायचं असेल तर साडीपिना वगैरे अशी छोटी मोठी खरेदी नेहमीच असते प्रत्येक सणाला. आणि आता बघा विडे घेतात आमच्यात, तर मग विड्याचंसुद्धा सामान मी इथं काढलेलं आहे. आता इथे मला हळकुंड, वेलची सगळं असं आमचा 25-25चा जो विडा असतो तर ते 25चे विडे मला काढून ठेवायचे आहे. आता त्यासाठी काय कमी जास्त आहे तर ते मला बघायचं आहे आणि सगळं जे साहित्य आहे ते मोजून ठेवायचं आहे. तर 5 खारका, 5 बदाम, 5 सुपारी, 5 वेलची, 5 लवंग असं सगळं 5-5 घ्यायचं आहे आणि उद्याची तयारी करायची आहे. आज भोगी आहे त्यामुळं जास्त काही काम नव्हतं, थोडंसं जे काम होतं ते उरकलेलं आहे. आणि उद्या आहे मकर संक्रांत, तर मकर संक्रांतीची सगळी तयारी करून ठेवायची आहे. तर ही तयारी आदल्या दिवशीच आम्ही करून ठेवतो. आज फक्त सुगड मांडणे, सुगड पूजणे आणि तीच सुगड उद्या आपल्याला तुळशीजवळ घेऊन जायची आहे. तुळशीला ववसायचं आहे आणि घरातल्या देवांना ओसून मंदिरामध्ये जाऊन मंदिरातल्या देवांना ओसून आपल्याला घरी विडे घेण्यासाठी यायचं आहे. तर असा हा संक्रांतीचा भोगीचा सण असतो. तर आता आजीबाबासुद्धा निघालेले आहेत मार्केटमध्ये. तर आईंनासुद्धा म्हणजे बांगड्या भरायच्या होत्या, आजींनासुद्धा.
तर आजी आणि बाबा मार्केटमध्ये निघालेले आहेत. ते जाण्याआधी आम्ही जाऊन आलो आणि बांगड्या भरून आलेले आहे. पंचमीचा सण आणि संक्रांतीचा सण या दोन सणाला ना आम्ही दोघी घरामध्ये बांगड्या भरतोच भरतो. तर हा सण असाच असतो, बायकांनी नवीन बांगड्या भरायच्याच असतात. म्हणजे सौभाग्याचं जे काही आहे आपलं सौभाग्याचं लेणं, तर ते वाढवायचं असतं. तर कुंकू या वर्षी विकत घेतलं जातं, कुंकू वाढवलं जातं, सौभाग्याचं ज्या बांगड्या आहेत सौभाग्य चुडा तो वाढवला जातो.
ते हां, कुणाकडं पद्धत असते विडे घेण्याची, कुणाकडं नसते. तर ज्यांच्याकडं पद्धत नाही विडे घेण्याची ते खोबऱ्याच्या म्हणजे नवीन लग्न झालेलं जर असेल ना तर खोबऱ्याच्या वाटीमध्ये तिळगुळ भरून तिळगुळ वाटतात. पण आमच्याकडे आता पद्धत आहे ना विडे घेण्याची, तर प्रत्येकी 25-25चा विडा असतो. तर म्हणजे आधी बायका मोकळा असा विडा घ्यायच्या, हे असं बांधून बिंधून नव्हतं. पण आता ही माझी आयडिया आहे, कारण ओट्यात घालताना सगळं सांडून जातं ना. मागं सुद्धा मी व्हिडिओ केलेले आहेत, त्याची लिंक ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर मी हे असं छोट्याशा पॅकेटमध्ये बांधलेलं आहे आणि यामध्ये 5 खारका, 5 सुपारी, 5 बदाम, 5 हळकुंड आणि 5 वेलची आणि 5 लवंग आहेत. तर असा हा विडा असतो. आणि हे जे पॅकेट आहे ना ते तसंच पानावर ठेवायचं. मांडायचं कसा मी उद्या दाखवते सगळं, सगळा कार्यक्रम जो आहे ना तो उद्या होईल. तर हे अशी मी उद्याची तयारी करून ठेवते सगळी. तर हे असं 25-25चा काढायचा आणि एक जो विडा असतो ना तो देवाचा काढायचा असतो. त्यामध्ये 1 खारीक, 1 बदाम, 1 सुपारी, 1 वेलची आणि 1 लवंग असं असतं. तर आता त्याचीच तयारी चाललेली आहे. हा ब्लॉग कंटिन्यू करा.
तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:30. दिवसभरची कामं जी चालूच होती, उरक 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 दिवसभर माझी चालूच होती. तर कुठे दळण दळ, कुठं हे पीठ भरून ठेव, तिकडचा आवर इकडचा आवर. उद्या सण असल्यामुळे उद्याचीसुद्धा तयारी बरीचशी करून ठेवलेली आहेत. आता पोळ्या करायच्या आहेत उद्या, तर पोळ्यांना वेगळं असं पीठ दळून ठेवलेलं आहे, चांगल्या गव्हाचं पीठ दळून ठेवलेलं आहे आणि उद्या पोळ्या करायच्या आहेत. त्यामुळं खोबरं किसून ठेवणं किंवा इतर बाकीची जी पूर्वतयारी आहे, लसूण वगैरे सोलून ठेवणं, तर हे दिवसभर चालूच होतं. आजचा दिवस तर संपूर्ण असा कामामध्येच गेलेला आहे. फक्त बाजारातून जाऊन आले, आयब्रोज वगैरे करून आले आणि जी काही खरेदी होती ती करून आले. आता घरी आल्यानंतर 5:30 वाजता संध्याकाळचं जे आहे झाडून लोटून ते आवरलेलं आहे आणि आता वॅक्स करायला घेतलं आहे. प्रॉपर वॅक्सिंग कसं करायचं, अंडरआर्म्स कसे करायचे आणि लेग वॅक्स कसं करायचं, तर त्याची मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. मागच्या वेळेला मी एक व्हिडिओ केलेला आहे, जेव्हा मी चॅनल नवीन नवीन स्टार्ट केलं तेव्हा मी व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही नक्की जाऊन पहा. पण मी आपलं मला शेअर करायचं होतं तुमच्याबरोबर, म्हणून मी आता म्हणजे आता मी वॅक्सिंग करणार होते, त्यामुळं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे की मी घरी एकटी वॅक्सिंग करते, अंडरआर्मसुद्धा मी एकटीच मॅनेज करते. तर सगळं माझं प्रॉपर जे वॅक्सिंग आहे तर ते मी घरीच करते, पार्लरमध्ये करत नाही.
तर अशा पद्धतीनं माझी जी सणाची तयारी आहे ती चालूच होती. घरातली साफसफाई, घरसुद्धा स्वच्छ दिसायला हवं, सगळ्या वस्तू, खाणं पिणं, मुलं सगळं अगदी जाग्यावर वेळेवर अगदी व्यवस्थित असावं. त्याचबरोबर आपल्याकडं दुर्लक्ष करून कसं चालेल, आपणसुद्धा छान दिसलं पाहिजे, सुंदर दिसलं पाहिजे आणि आपल्या तब्येतीकडे सुद्धा तेवढंच लक्ष असलं पाहिजे. तर म्हणून बघा मी इथे वॅक्सिंग केलेलं आहे. आता हा वर्षातला पहिला सण म्हटल्यानंतर हा सण तर खूप उत्साहात आमच्याकडे साजरी केला जातो. सगळ्या बायका एकत्र जमतात, उखाणे वगैरे घेतात, एकमेकांना हळदी कुंकू लावतात, हळदी कुंकूचा कार्यक्रम असतो. तर उद्या तुमच्याबरोबर मी नक्कीच हा व्हिडिओ शेअर करेन मकर संक्रांतीचा, की आमच्याकडे मकर संक्रांत कशी साजरी केली जाते. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि परत भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला बाय. आता फक्त ही शेवटची पट्टी राहिलेली आहे, झाला माझा संपूर्ण जो हँड आहे तर तो संपूर्ण क्लीन झालेला आहे. तर तुम्ही पाहिलं असाल की मी किती छान असं माझं मी वॅक्सिंग केलेलं आहे. चला बाय बाय.